श्री गुरुचरित्र ग्रंथ पारायणाच्या पाचव्या दिवसाच्या नैवेद्याच्या प्रसादासाठी मी केलं आहे दलियाची खीर. तर त्यासाठी कुकरमध्ये एक चमचा तुपामध्ये मी तीन ते चार लवंगा भाजून घेतलेल्या आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धी वाटी दलिया जो व्यवस्थित निवडून स्वच्छ करून घेतला आहे तो यामध्ये परतून घेतला आहे. परतताना त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ टाकलं आहे. छान असा दलिया परतून घेतला आहे ब्राऊन कलर येईपर्यंत. त्यानंतर त्याच्यामध्ये साधारण मी तीन वाटी गरम पाणी मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर कुकरचं झाकण लावून त्याच्या मी तीन ते चार शिट्ट्या करून घेतल्या आहेत. तीन ते चार शिट्ट्यांमध्ये हा दलिया एकदम छान व्यवस्थित असा शिजतो, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर थोडंसं गरम पाणी ओतून मी ह्याची कन्सिस्टन्सी वाढवली आहे. तुम्हाला जितकं पातळ हवं आहे तेवढं तुम्ही पातळ बनवू शकता. त्यानंतर याच्यामध्ये मी पाऊण वाटी सेंद्रिय गूळ मिक्स करून घेतला आहे. अर्ध्या वाटीसाठी पाऊण वाटी गूळ हे प्रमाण अगदी योग्य आहे, बरोबर आहे. त्यानंतर याच्यामध्ये हे सगळं मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. त्यासोबतच मी याच्यामध्ये अर्धी वाटी ओलं खोबरं खिसून ठेवलं आहे, ते मी मिक्स करून घेतलं आहे. ओल्या खोबरं जर का नसेल तुमच्याकडे तर त्याऐवजी तुम्ही सुकं खोबरंही वापरू शकता. त्यानंतर सगळे ड्रायफ्रूट्स, काजू बदाम हे बारीक करून यामध्ये मिक्स करून घेतले आहेत. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही बेदाणेही यामध्ये मिक्स करू शकता. त्यानंतर अर्धी वाटी वेलची पूड आणि थोडंसं जायफळ किसून मी यामध्ये मिक्स केलेलं आहे. अशा पद्धतीने ही दलियाची खीर आपली रेडी झालेली आहे. खाताना ह्याच्यामध्ये तुम्ही दूध पण मिक्स करून घेऊ शकता.
चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.